खासदार राजाभाऊ वाजे यांच्या मार्गदर्शनाखाली सिन्नर शिवसेनेच्या वतीनं मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबाबत झालेल्या दुर्दैवी घटनेचा निषेध म्हणून आंदोलन करण्यात आले. राज्यातील बिघडलेली कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती, महिलांवर वाढलेले अत्याचार याची जबाबदारी स्वीकारून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी त्वरित राजीनामा द्यावा, अशी मागणी शिवसेनेच्या वतीनं राजेश सूर्यभान गडाख आणि शिवसेना पदाधिकारी यांनी केली. सिन्नर तालुक्यातील शिवसेनेच्या वतीनं राज्यातील बिघडलेली कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती व महिलांवरील वाढत्या अत्याचाराचा निषेध करण्यासाठी बुधवारी दिनांक अठ्ठावीस सिन्नरच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात आंदोलन करण्यात आले. याप्रसंगी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी तसेच युवा नेते राजेश गडाख यांनी सरकारवर हल्लाबोल करत निषेध व्यक्त केला. या आंदोलनात शिवसैनिक आणि नागरिक, व्यापारी उपस्थित होते. मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबाबत झालेली घटना ही वेदनादायी व दुःखदायक आहे. राज्यात जे कोणी कॉन्ट्रॅक्टर आणि संबंधित प्रशासकीय यंत्रणा या दोषी असून या प्रकारात सहभागी असलेल्या सर्वांवर कडक कारवाई व्हायला हवी, अशी अपेक्षा शिवसेनेच्या वतीनं व्यक्त केली. बदलापूरच्या घटनेनंतर लोकांच्या मनात प्रचंड राग आहे. लोक रस्त्यावर उतरतात तेव्हा सरकार जागे होते. लोकसभेच्या पार्श्वभूमीवर घाईने कुठलाही सुरक्षितता लक्षात न घेता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण केलं, परंतु दोन दिवसापूर्वी हा पुतळा पडल्यामुळे महाराष्ट्राच्या अस्मितेच्या भावनांना धक्का लागला आहे. या कामात मोठा भ्रष्टाचार झाला असल्याने, पुतळ्याचं काम निकृष्ट दर्जाचं असल्याने हा पुतळा पडल्याचा शिवसेनेच्या वतीनं आरोप करण्यात आला. तरी या सर्व घटनेची चौकशी करावी व संबंधितांवर कारवाई व्हावी, असा निषेध व्यक्त करत तहसील विभागाला व पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आले. या निवेदनावर शिवसेनेच्या वतीनं राजेश सूर्यभान गडाख, पिराजी पवार, ज्ञानेश्वर गाडे, मनोज भगत, प्रवीण गडाख, कैलास वाचे, आप्पा पवार, बबन पोमनर, शंकर पवार, शरद हगवणे, महेश थोरात, नितीन भगत, वेदांत चोथवे, प्रफुल्ल साळुंखे, दशरथ माळी, आदित्य वाचे, अनिल म्हस्के, अविनाश आव्हाड, रोशन वाघमारे, सोनू शिंदे, किरण राठोड, संदीप वाघचौरे, यश बुजाडे, गणेश सोनवणे, प्रकाश पांगारकर, गणेश चव्हाणके, सचिन शिरसाट, उद्धव शिरसाट, अनिल पवार, सुनील शिंदे, सूरज वाजे, राहुल वाजे, पोपट शिरसाट, शरद लोणारे, रवींद्र डुंबरे, सूरज कोकणे, प्रशांत रायते, किरण थोरात, पंकज मुत्रक, दिनेश हंडोरे, मंगेश बैरागी आदी शिवसेना पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते.